हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आजचा दिवस खूप स्पेशल होणार आहे, कारण आम्ही आज चाललेलो आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर कुठे जाणार आहोत ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर आज उठून सकाळी फ्रेश होऊन आधी देवपूजा केली घरातली, कारण आम्ही देवाला जाणार होतो, त्यासाठी घरातली आधी देवपूजा करून घेतली. फ्रेश होऊन कपडे वॉशिंग मशीनला लावले, रिद्धूलासुद्धा रेडी केलं आणि फ्रूट्स दिले तिला थोडं खायला, कारण ती सकाळ सकाळी काही खात नव्हती. तर तिला फ्रूट्स दिले.
Thank you Ridhu.
ती म्हणत होती की पाऊस येईल तर छत्री घे, तर तिने छत्री दिली मला. तर जेवण वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे मी बनवून घेतला होता थोडा. तर जेवण वगैरे घेतलं, पिल्लूसाठी काही फ्रूट्स घेतले, पाणी घेतले. तर आम्ही गेलो होतो निलगरच्या गणपतीला, जो संकेश्वरमध्ये आहे. त्या गणपतीची अशी ओळख आहे की तो गणपती नवसाला पावणारा आहे. तर आम्ही तिथे फर्स्ट टाईम जात होतो. तर तिथे फ्रेश पेढे मिळत होते, तर पेढे घेतले. खूप रांग होती मोठी, दोन तीन तास लागले आम्हाला रांगेत उभारून दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही तिथं फायनली गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलो. तर जो मेन गणपती आहे त्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी म्हणजे फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे अलाउड नाही आहे. तर तसंच आम्ही थोडं फोटोशूट वगैरे केलं. नंतर आम्ही खूप भूक लागलेली होती, तर हॉटेलमध्ये गेलो होतो जेवण्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ लाँग डिटेल जर बघायचा असेल तर मी माझ्या चॅनलवरती लाँग व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा.
तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर आम्ही एक